तर आता इथला आहे ना सगळा पसारा, म्हणजे सगळं सामान नेले, पूर्ण मोकळं करून ठेवले आता. हे बघा, सगळा पसारा नेला. आणि ना इकडे आहे ना भार्गव झोपलाय. मग सपना गेली तिकडं आवरायला. आणि तो आहे ना गॅस टाकी ठेवलेली आहे, थोडीशी टाकी ठेवलेली आहे, स्वयंपाकापुरते भांडे ठेवलेले आणि सगळा पसारा इथले रॅक वगैरे सगळे काढले आणि सगळं सामान काढून नेलं. फक्त आता आहे ना इथं जे इन्व्हर्टर आहे ना, जे इन्व्हर्टर आहे तेच फक्त इथं आहे आणि फॅन वगैरे खोलायचे आहे. आणि इथे ना भार्गव झोपलाय, मी भार्गवपाशी थांबले. आणि हा कोपऱ्यातला फक्त झोपायच्या अंथरुणाचा आहे. आता भार्गव झोपलाय, मी भार्गवपाशी थांबले आणि सगळे गेले तिकडं आवरायला. सपना इकडं आवरायला आणि मी इथंच थांबले. वरचा पण सगळा पसारा काढून नेला, आता तिकडचा पसारा लावला होता. तर आता भार्गव उठलाय आणि भार्गव आणि मी चालले सपनाकडं. सपना तिकडं आवरतीये, आम्ही चाललो आता सपनाकडं. चल चल चल. हा, काय करतो, काय करतो, काय करतो? काय नाही करत. तर इकडं आवरलंय किचनचं आणि इकडं रॅक लावली आहे अशी आणि इकडे डबे वगैरे लावले आहे. इथे छोटी रॅक लावली. का तुला येतं? उघडता येतं का? लॉक उघडता आलं? शायनिंग मार थोडी, शायनिंग. असं असं.
गाणं लावायचं त्यांच्यावर. असं नाचून गाणं.
दादा दादा दादा.
काल कोणत्या गाण्यावर डान्स करत होती? श्री कृष्ण गोविंद हरी.
राधा श्रीकृष्ण.
तुला आता जायचं तर खूप आनंद झालाय ना, आहे ना?
नाशिकला चालले का?
नाशिकला चालली का? मग आम्ही येऊ तुमच्या घरी? हा, आम्हाला तुमचं घरच माहिती नाही.
भार्गवला बोलवायचं का बोच कडायला?
बोच करायला बोलायचं का भार्गवला? भार्गव कसा बोच करतो ना?
खूप राग आहे. पप्पा.
तर आता सगळं सामान आम्ही नेलंय आणि आता थोडंसं राहिलंय, ते आता आम्ही उद्या नेणार आहे. चालली आहे, रोज माझ्यासोबतच राहायची तर घरी आहे ना. मग चालली तू परत येशील? कधी येशील?
उद्या.
उद्या? उद्या लगेच येशील? आपण चालले आज. हे बघ तुझी मम्मी तुला. हा.
मग माझा व्हिडिओ बघा. चालले का मग? बाय बाय कर.
फोटो नाही काढत.
फोटो काढ. तर आता रात्रीचे ना 11 वाजले आणि सपनातून त्यांचं अजून थोडंसं सामान राहिलेलं आहे. ऐ, हे काय वाजलं रे? हे काय वाजलं? हे काय वाजलं? हा, गाडी चालवतं भार्गव. भार्गव गाडी चालवतं. हा, गाडी चालवतं भार्गव. हे ना भार्गव? चालो गाडी, गाडी चालव. थांबा भार्गव गाडी. आता भार्गव सामान वाहणार आहे ना. हा, गाडी चालवत. हा, खरंच. 11 वाजले बाबा. अजून मम्मीचं सामान किती राहिलं? हा, 11 वाजले. तरी मम्मा अजून सामानच वाहती. हा. हा. तू गाडी चालव, हा. भार्गव. आ, आ, आ. भार्गव. भार्गव. हा. हुशार भार्गव. काय? गाडी चालवतो तू? गाडी चालवतो? अरे वा, अरे वा. हा, हा. हा, हा. अरे, अरे, भार्गव, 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 भार्गव. अरे, चालू करशील गाडी? हा. ते गोल दाबलं बाई. ते गोल.
गाडी चालू होईल.
तर आता भार्गवचं सगळं सामान नेलं, सगळं घर रिकामं केलं भार्गवचं. हे बघा, सगळं सामान नेलं आता आणि सगळं घर आता रिकामं केलं. हा, हे बघ, इकडं गॅस, ते सगळं रिकामं केलं, सगळं बेडरूम रिकामी केली. आता तिकडं चाललो. हा, भार्गव, तुला तिकडं तर इथं अशी मस्त होळी. सगळ्या बायका येते इथं बघा. चल ना सपना. तर सपना आत्ताच राहायला आली, म्हणजे आजच पहिला दिवस आहे ना सपना? आजच पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी तर होळीचं, हा, आणि एकदम दरवाजात, म्हणजे दरवाजाच्या पुढंच आहे एकदम.
तर आत्ताच होळीचा कार्यक्रम झाला आणि आत्ताच दर्शन घेऊन आलो आणि बसले.
बसलोय आता आम्ही.
आ भार्गव, काय करतो?
आम्हाला तर गुरं आलं.
गुरं आलं तुला म्हणून आहे ना मला थांबावं लागलं.
झाली आता आमची शिफ्टिंग बऱ्यापैकी आता थोडाफार पसारा करून
तर आज आणि आजच म्हणजे पहिलाच सण सपनाचा.
होळी सण झाला पाहिजे.
होळी सण पहिलाच झाला सपनाचा. आणि मला हा, आणि भार्गवची तब्येत पण बरोबर नव्हती, त्याला थंडी नाही, ताप येत होता आणि पाय गुतला.
आजच आलो आम्ही आता. चल ना बेटा.
तर झाले आता होळी.
चल द्राक्ष.
तर आता बऱ्यापैकी सगळं आवरलंय, पसारा वगैरे. आणि मग आता मी उद्या जाणार आहे. चल रे भार्गव, चल जेवण करायला चला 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 चला. हा हा. भार्गव, भार्गव, वाजव वाजव, टाळ वाजव ना, टाळ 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 वाजव. हा हा, वाजव. सुंदराची ध्यान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. रामाचं वरदान एक मुखाने बोला. तर आता आवरलंय माझं आणि मी निघाले आता. आणि भार्गव मला सोडित नाही. हे ना भार्गव, <laughs> भार्गवला यायचंय माझ्यासोबत. भार्गव, बाबा आले, चल चल, बाबा आले तर जायचं हं, जायचं भूर जायचं, भूर आले का सपना, चल.